अरे बाबा, शेती म्हणजे मेहनत, पण आता कष्ट कमी आणि उत्पादन जास्त, कारण आलंय पॅडकॉर्पचं पेरणी मशीन. या मशीनमध्ये बियाणं टाकायचं आणि कापूस, हरभरा, सोयाबीन, मका एका रेषेत सरळ पेरणी होती. आता पेरणीचं अंतर तुमच्या हातात, योग्य अंतरावर पेरणी करता येते. म्हणजे काय, मेहनत कमी आणि उत्पादन जास्त आणि बियाण्यांची बचत लय भारी. आहा. उत्पादन वाढल आणि खर्च कमी. पेरणीची खोली आणि मातीचं आवरण योग्य पडते, त्यामुळं काय होणार, बियाणं रुजणार, उगवणार आणि भरभरून पीक येणार. आणि पॅडकॉर्पचं पेरणी मशीन अगदी हलकं, सहज उचलून नेता येण्यासारखं. शेत छोटं असो का मोठं, पेरणी झटक्यात. स्टेनलेस स्टीलची दातं, त्यामुळे वर्षानुवर्ष गंज चढत नाही. म्हणूनच पॅडकॉर्प कंपनीचं सीडर मशीन प्रत्येक प्रगतिशील शेतकऱ्याचा मजबूत आधार. शेतीतला नवा काळ, कष्ट कमी, उत्पादन जास्त. पॅडकॉर्प, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.